Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
स्त्री तमाशा कलावंतांच्या उत्तरायुष्यातील संघर्ष मांडणाऱ्या कोयना या लघुपटानं राज्यस्तरीय लघुपट महोत्सवात विभागीय प्रथम पारितोषिक पटकावलं आहे. या लघुपटाचे लेखन आणि दिग्दर्शन Nagar चे संजोग धोत्रे यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटच्या चित्रपट आणि सांस्कृतिक विभागातर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या महोत्सवात राज्यभरातून साडेतीनशेहून अधिक लघुपटांचा सहभाग होता. त्यातून कोयनानं बाजी मारत पहिलं पारितोषिक मिळवलंय. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आणि प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीत कोयनाच्या टीमला सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पंचवीस हजार रुपयांचं पारितोषिक देऊन गौरवण्यात आलंय. या प्रसंगी ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे, अभिनेत्री देविका दफ्तरदार, अभिनेते मिलिंद दास्ताने, सुनील गोडबोले, मेघराज राजेभोसले, प्रभाकर मोरे, असित रेडीज, राष्ट्रवादीच्या वैशाली नागवडे, रुपाली ठोंबरे, बाबा धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. मनोरंजन क्षेत्रातील या यशामुळे Nagar च्या संजोग धोत्रे यांचं कौतुक होत आहे. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.